नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बांधकाम कामगार आहात का आणि तुमची नोंदणी रिन्यूअल केली आहे पण पावती मिळाली नाही का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार योजनेची रिन्यूअल पावती मोबाईलवरून कशी काढायची. जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम यायचं आहे बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि खाली दिसेल तुम्हाला महा बी ओ सी डब्ल्यू, तर त्या याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही पेज दिसेल, तर तुम्हाला थोडं खाली घ्यायचं आहे आणि खाली तुम्हाला दिसायला भेटेल बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, तर त्या बाणावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगेल आधार कार्ड नंबर आणि करंट यूज मोबाईल नंबर, तर तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे, तर आपण टाकून घेऊया. प्रोसेस टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हॅलिड ओ टी पी या निळ्या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली तुमची पावती दिसायला भेटेल. तर ही झाली तुमची पावती. आपल्याला काढायचं आहे पावती, तर खाली तुम्हाला ई कार्ड असं ऑप्शन दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली हिरव्या डब्यामध्ये ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट असं काही नाव दिसेल, तर त्या हिरव्या पट्टीवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दिसत असेल, ही झाली तुमची प्रिंट कार्ड. तर अशा प्रकारे तुम्ही हा प्रिंट तुमच्या मोबाईलमध्ये घरबसल्या काढू शकता.
जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कामगार बांधवांना शेअर करा आणि Marathi Kopra चॅनल यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.